नमस्कार. आज आपण काही निवडक मराठी वेबसिरीजच्या विश्वात जरा डोकावून बघणार आहोत.
हो, नक्कीच.
आपल्याकडे एक छान स्रोत आहे ज्यात 5 खास सिरीजची शिफारस केली आहे. आणि या स्रोतानुसार म्हणजे खरं सांगायचं तर मराठी वेबसिरीजचा दर्जा खूपच सुधारलाय. काही तर आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या वाटतात.
अगदी बरोबर.
चला तर मग या स्रोताच्या आधारे बघूया ह्या सिरीज नक्की काय इतक्या खास आहेत.
हो, आणि यादीतनं म्हणजे सगळंच आहे. थ्रिलर आहे, राजकीय नाट्य आहे, ऐतिहासिक आहे, डार्क कॉमेडी, कॉमेडी ड्रामा, सगळं काही.
म्हणजे भरपूर व्हरायटी आहे.
हो ना, यावरून कळतं की marathi content किती वेगवेगळ्या प्रकारे समोर येत आहे. आणि खरं तर हे जे डिजिटल प्लॅटफॉर्म्स आहेत ना, त्यांनी मराठी कथाकारांना खूप चांगली संधी दिली आहे वेगवेगळे प्रयोग करायला.
सुरुवात करूया samantar, MX Playerवरची.
हो, चालेल.
एका अगदी सामान्य माणसाला, कुमार महाजनला कळतं की त्याचं आयुष्य म्हणजे त्याचं सेम आयुष्य दुसरं कोणीतरी आधीच जगलं आहे.
काय सांगता? हो, आणि स्वप्नील जोशी आहे यात मुख्य भूमिकेत. सायकोलॉजिकल थ्रिलर म्हणतात त्याला. पण ही कल्पनाच किती वेगळी आहे, नाही का?
नक्कीच. आणि स्रोत पण हेच म्हणतो की याचं वैशिष्ट्य काय तर भविष्य माहीत असूनही ते बदलण्याचा त्याचा संघर्ष.
अच्छा.
म्हणजे नियती खरंच अटळ आहे की नाही हा प्रश्न राहतोच.
आणि प्रेक्षकांना ते जास्त भावलं असं दिसतंय.
म्हणजे फक्त थरार नाही तर थोडं विचार करायला लावणारा पण आहे.
अगदी.
आता जरा एकदम वेगळ्या प्रकाराकडे जाऊया. दुसरी सिरीज आहे raanbazar, Zee5 वर.
raanbazar.
राजकारण, सेक्स स्कॅन्डल, सत्तेचा गैरवापर असे विषय आहेत यात. स्रोत म्हणतो की ही सिरीज खूप बोल्ड म्हणजे खूपच बोल्ड आणि वास्तववादी आहे.
हो, आणि स्रोत हे पण सांगतो की अशा धाडसी आणि काय म्हणतात त्याला स्पष्ट कथानकांना प्रेक्षक आता स्वीकारायला लागलेत.
खरंय.
हे मराठी प्रेक्षकांच्या बदलत्या मानसिकतेचं पण प्रतीक आहे. अर्थात स्रोत हेही म्हणतो की मांडणी संवेदनशील असायला हवी अशा विषयांची.
बरोबर आहे. आता जरा इतिहासात जाऊया. तिसरी आहे gondya ala re. ही पण Zee5 वर.
अच्छा, ऐतिहासिक?
हो, चापेकर बंधू आणि त्यांचा तरुण साथीदारांची ब्रिटिशांविरुद्धची लढाई. यात आपल्याला थरार, प्रेरणा, देशभक्ती सगळं मिळतं. स्रोत म्हणतो की ही मालिका फक्त मनोरंजन नाही करत तर एका महत्वाच्या ऐतिहासिक घटनेकडे आपलं लक्ष वेधते.
आणि ते महत्वाचं आहे. इतिहासातले असे जे नायक आहेत ज्यांच्याबद्दल आपल्याला कमी माहिती आहे, त्यांच्या कथा सांगणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि स्रोतानुसार या सिरीजने तरुण पिढीला इतिहासाशी जोडायचा एक यशस्वी प्रयत्न केलाय.
त्यातल्या नाट्यमय घटनांमुळे असेल कदाचित.
हो, असू शकतं.
आणि आता चौथी जरा हटके आहे, kale dhande, Zee5 वरचीच.
हो, ही पण ऐकून आहे.
एका फोटोग्राफरची गोष्ट आहे जो अचानक एका मोठ्या गुन्ह्यात अडकतो.
डार्क कॉमेडी म्हणतात या प्रकाराला. म्हणजे हसवता हसवता एकदम गंभीर विषय. हे कसं जमवलं असेल, भारी वाटतंय ऐकायला.
इथेच तर खरी गंमत आहे. स्रोत म्हणतो की डार्क कॉमेडी हा प्रकार मराठीसाठी तसा नवीन आहे.
हो का?
हो, पण काळे धंदेने काय केलंय तर विनोदातून आजच्या समाजातली काही कटू सत्य मांडायचा प्रयत्न केलाय. तो सगळा गोंधळ, राजकारण, गुन्हेगारी हे सगळं विचार करायला लावणार आहे.
अच्छा, म्हणजे नुसता विनोद नाही.
नाही नाही, विचार करायला लावणारा विनोद.
आणि यादीतली शेवटची पण तितकीच महत्वाची सिरीज म्हणजे shantit kranti, सोनी लिव्हवर.
अरे वा, ही तर माझी आवडती आहे.
हो, काय आहे यात? तीन मित्र गोवा ट्रिप म्हणून निघतात म्हणे.
हो, आणि पोहोचतात एका मेडिटेशन रिट्रीटमध्ये.
कायच्या काय!
अगदी. मैत्री, स्वतःचा शोध, प्रत्येकाच्या आयुष्यातले प्रश्न, सगळं आहे यात. आणि स्रोत पण हेच म्हणतो की ही सिरीज लोकांना का आवडली तर ती खूप रिलेट करता येते. म्हणजे मैत्री, तरुणाईचे प्रॉब्लेम्स, स्वतःला शोधण्याची धडपड, हे सगळं इतके छान हलक्या फुलक्या पद्धतीने मांडलंय ना.
म्हणजे हसता हसता भावनिक पण होते.
अगदी. विनोद आणि भावनांचा इतका मस्त समतोल आहे ना, तेच या सिरीजचं यश आहे असं वाटतं.
तर ह्या होत्या त्या 5 मराठी वेब सिरीज ज्यांची चर्चा आपला स्रोत करतो. प्रत्येकीचा बाज वेगळा, विषय वेगळा.
खरंय.
या स्रोतावरून एक गोष्ट तर नक्की कळते की मराठी डिजिटल कॉन्टेंट आता खूप म्हणजे खूपच प्रगल्भ झालंय.
निश्चितच. या 5 सिरीज पाहिल्या तरी मराठी वेब विश्वात किती व्हरायटी आहे, किती प्रयोग केले जात आहेत हे स्पष्ट दिसतंय.
हो ना?
वेगवेगळ्या धाटणीच्या कथा, धाडसी विषय, सगळं हाताळलं जात आहे. आणि यावरून म्हणजे एक विचार येतो मनात.
काय?
की या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या कथा आणि सिरीजची जी लोकप्रियता वाढते आहे ती बघता मराठी प्रेक्षकांची डिजिटल माध्यमांवरची आवड निवड नक्की कशी बदलत आहे किंवा अजून कशी बदलू शकते?
इंटरेस्टिंग प्रश्न आहे.
हो ना, यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.